काही अनेक प्रश्नांवर आज चर्चा झाली होती. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पाण्याचा आहे. गेल्या अनेक दिवसांपासून आपण जर बघितलं तर धरणा धरण साठ्यामधलं जे पाणी आहे ते कमी होत चाललंय. महापालिका अजून कुठल्याही निर्णयापर्यंत पोहोचत नाहीये. पाणी कपात जर झाली तर मोठं संकट जे आहे ते पुणेकरांवर येईल. कसं बघता याच्यात?
महाराष्ट्रामध्येच यावर्षी अतिशय टोकाच्या गोष्टी झाल्या. काही ठिकाणी अतिवृष्टी झाली, काही ठिकाणी दुष्काळ. पुणे हे महाराष्ट्रामध्ये सगळीकडेच झालेलं आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान दोन्हीमुळे झालं आहे. म्हणजे काही ठिकाणी अतिवृष्टी झाली म्हणून नुकसान झालं, काही ठिकाणी दुष्काळ म्हणून नुकसान झालं. तसंच पाण्याचीही परिस्थिती अतिशय गंभीर संपूर्ण राज्याच्या अनेक भागांमध्ये आणि पुणे जिल्ह्याचा तुम्ही बघितलं तर यावर्षी पुण्यामध्ये अपेक्षित असा पाऊस पडलेला नाही. आणि ज्या भागात म्हणजे आता तुम्ही उजनीचा धरणाचीच परिस्थिती बघाल, उद्या मी उजनीचा धरण पाहायला जाणार आहे, कारण का मागच्या वर्षी ह्याच वेळी जवळपास शंभर टक्के उजनीचं धरण होतं, आज चाळीस टक्क्याहून कमी आहे असं मला आजच सकाळी ती सगळी माहिती आलेली आहे. तो उजनीचा प्रश्न झाला. पण पुणे शहरामध्ये आणि अनेक जी धरणं आहेत जी पुण्याला पिण्याचं पाणी देतात आणि पुण्याला च्या ग्रामीण भागात ते नंतर पाणी जातं, या सगळ्यामध्ये पाण्याची कमतरता पुढच्या काही महिन्यात होऊ शकते अशी परिस्थिती आहे. तर मी मागच्याही महिन्यात आम्ही सगळे म्युनिसिपल कमिशनरांना भेटायला गेलो होतो आणि मी स्वतः पालकमंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सगळ्यांना एक महिन्यापूर्वी पत्र लिहिलं होतं की दुष्काळाची आणि अतिवृष्टीची अशी मिक्स्ड परिस्थिती राज्यात आहे, जिल्ह्यात आपल्या आहे आणि अनेक तालुक्यांमध्ये आहे. तर पाण्याचा नियोजनात अतिशय गांभीर्याने सरकारने घ्यावं. आणि अनेक ठिकाणी बारामती लोकसभा मतदारसंघात जिथे मी लोकप्रतिनिधी म्हणून काम करते तिथे आम्ही अनेक चांगले पाण्याचे कार्यक्रम घेतले किंवा इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये सुधारणा केली, पण सोर्स आणि रिसोर्स ज्याला आपण म्हणतो पाण्याचीच कमतरता आहे. त्याच्यामुळे अनेक ठिकाणी आम्हाला इच्छा नसतानाही टँकरही सुरू करावे लागले. त्यामुळे पुढच्या काळामध्ये पुढच्या तीन चार महिन्यामध्ये पाण्याचं नियोजन शहरात आणि ग्रामीण भागात, शहरामध्ये आपल्याला लागतं ते पाणी आणि ग्रामीण भागात शेतीचं पाणी, पिण्याचं पाणी आणि गुरांना लागलेलं पाणी, या सगळ्याचं नियोजन सरकारने तातडीने करावं असं गेले महिना ते दीड महिना मी पार्लमेंटला जायच्या आधीही प्रशासनालाही विनंती केलेली आहे. आणि मी आताही अतिशय विनम्रपणे महाराष्ट्र सरकारला विनंती करते की ह्या विषयात जातीने लक्ष घालावं.
ताई, तुम्ही ताई तुम्ही
ताई, तुम्ही जे पत्र लिहिलेलं होतं एक महिन्यापूर्वी या संदर्भामध्ये, त्यामध्ये कुठलीही कार्यवाही झाली नाही का महिनाभरामध्ये? पालकमंत्र्यांनी बैठक घेतली नाही का या संदर्भात?
मला खरं तर एक महिन्यापूर्वी मी गेले तीन आठवडे पार्लमेंटमध्ये आहे, त्याचा फॉलोअप आम्ही करतोय. मी रेग्युलरली म्हणजे आठवड्यातून एकदा बारामती लोकसभा मतदारसंघातली पाण्याच्या परिस्थितीचा आढावा आठवड्यातून एकदा मी घेते, ग्रामीण आणि शहर सगळ्याचाच. त्याच्यामुळे त्याचं मॉनिटरिंग आम्ही आमच्या पद्धतीने करतो आहे. पण सरकार दरबारी ह्याच्यातून काय स्पेसिफिक काही निर्णय झाले असले तरी माझ्या कानावर अजून तरी ते आलेले नाहीत.
ताई, जर दादा जिल्ह्याचे पालकमंत्री आहात.
हो, अर्थातच अर्थातच कलेक्टर, कमिशनर, पालकमंत्री, महारा देश राज्याचे मुख्यमंत्री यांना मी पु पर परत एक पुढच्या दोन दिवसात, आता मी मतदारसंघात माझा पुढच्या आठ दहा दिवस मी इथेच आहे, पुन्हा एकदा सगळा दौरा झाल्यावर, कारण का तीन आठवडे मी मी पार्लमेंटमध्ये होते, पार्लमेंटमध्ये आल्यावर कालच तर पार परवाच तर पार्लमेंट संपलं आहे. आता संपूर्ण पुन्हा प्रत्येक तालुक्यात जाऊन तालुक्याच्या लेवलला बी डी ओ, तहसीलदार या सगळ्यांशी चर्चा करून काय पाण्याची परिस्थिती आहे तो आढावा घेऊन मग एक तीन चार दिवसांनी मी पर पुन्हा पत्र लिहीन किंवा त्यांची वेळ मागून त्यांची गाठ घेणार.
ताई, पार्लमेंट झालं.
ताई, तुम्ही प- मेट्रो प्रकल्पाबद्दल बोललं की ते प- म्हणजे स्मार्ट सिटी हा फेल प्रोजेक्ट आहे. मेट्रो प्रकल्प हा सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट नंतर केला पाहिजे, मात्र मेट्रो प्रकल्पाला धरूनच पुण्याचा विकास झाला, ते स्मार्ट सिटी मानली जात आहे. अ, तुमचं सरकार होतं त्यावेळेस तुम्हाला करता आले करता आली नाही म्हणून विरोधक टीका करतायत, अशी थेट आरोप तुमच्यावर केले जातात.
नाही ना, काय अहो, माझ्यासाठी लोकशाही आहे, त्याच्यामुळे कोणीतरी टीका केलीच पाहिजे, त्याच्यात गैर काय. दडपशाही ते करतात, लोकशाही आम्ही करतो, त्याच्यामुळे त्यांना एक इन्फ्रास्ट्रक्चरचं बोलायचा अधिकार आहे. पण मी पण एक लोकप्रतिनिधी म्हणजे कोण असतो, तो पण नागरिकच आहे ना, आणि आम्ही नागरिकांचेच प्रश्न मा मांडत असतो. आता नागपूरमध्ये जे झालं, तुम्ही माहिती आहे अतिवृष्टी झाली, काय झालं नागपूरच्या इन्फ्रास्ट्रक्चरचं? फुल्ली कोलॅप्स झालं, कारण का तिथले सगळे नाले बंद झाले. त्याच्यामुळे जे काम नागपूरमध्ये झालं मेट्रोचं पूर्णपणे, आणि नागपूरची मेट्रो हॅज फेल्ड, ते प्रॉफिटमध्ये नाही आहे प्रोजेक्ट. आता पुण्याचं होत आहे त्याला माझा अजिबात विरोध नाही, पण माझं म्हणणं आहे जसं इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये, जसं मेट्रोच्या इन्फ्रास्ट्रक्चरला पैसे घालता तसे गटारासाठी, फुटपाथसाठी, कचऱ्यासाठी, पाण्यासाठी यालाही तेवढंच करा ना इन्फ्रा पैसे. तेव्हा आम्ही जेव्हा पैसे मागायला जातो तेव्हा म्युन्सिपल कॉर्पोरेशन आम्हाला म्हणतं पैसे नाही, बजेट संपलं आमचं. मग मेट्रोसाठी तुम्हाला बजेट आहे पण आमच्या मूलभूत सुविधांसाठी नसेल, आम्ही त्याच त्यासाठीच तर न्याय मागतोय ना.
ताई, अधिवेशन पार पडलेलं आहे, मात्र साधारणतः दीडशे खासदारांचं निलंबन त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. काल या संदर्भात बोलताना दादांनी समर्थन केलेलं आहे, जे काही निलंबनाची कारवाई झालेली आहे आणि उपराष्ट्रपतींची अशा पद्धतीने मिमिक्री करणं, टिंगल करणं हे चुकीचं आहे आणि नियमाला धरूनच हे निलंबन आहे असं अजितदादांचं म्हणणं आहे.
कशाला धरून?
नियमाला धरून.
नियमाला धरून आहे म्हणे.
मला नाही वाटत त्यांचं तुम्ही अर्ध स्टेटमेंट सांगताय. ते असंही म्हणाले की मला त्याची फारशी माहिती नाही, पण जर झालं असेल तर असं मला वाटतं ते बोललेले आहेत. करेक्ट?
हो, पण म्हणजे
नाही ताई,
नाही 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 झालं
हां,
ज्या पद्धतीने नाही नाही
झालं
तुम्ही स्वतः प्रश्न विचारला, त्यांनी स्पष्टपणे जाहीर समर्थन केलं त्या दीडशे
पण असंही म्हटलं
नाही नाही समर्थन त्यांनी केलं
बोलक्याचं.
आणि
असेल कारण का त्या सरकारचे अविभाज्य भाग आहेत, समर्थन करावंच लागेल त्यांना, there is no choice. मी स्वतः पार्लमेंटमध्ये होते, मी स्वतः पार्लमेंटमध्ये होते आणि तुम्ही रेकॉर्ड माझा चेक करू शकता.
म्हणजे ती हतबलता नाही का मग दादांची?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आता पाच लोकसभेत आणि चार राज्यसभेत खासदार आहेत. त्यातल्या एकांचा मी नाही सांगू शकत कारण का आता ते वेगळे बसतात.
दोन्ही ठिकाणी एक एक वेगळे बसतात. पण आदरणीय पवार साहेबांनी आम्हाला सगळ्यांना, मी अठरा वर्ष खासदार आहे, आम्ही कधीही वेलमध्ये जात नाही, आम्ही कधीही घोषणा देत नाही, आम्ही कधीही बोर्ड दाखवत नाही. आणि हे ह्याचा उल्लेख माननीय प्रधानमंत्र्यांनीही केलेला आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि बिजू जनता दल हे दोन असे पक्ष आहेत जे अशा कधी गोष्टी करत नाही, ज्या आम्ही कधी केलेल्या नाही. तुम्ही माझा रेकॉर्ड चेक करा, त्या दिवशी व्हिडिओ पण चेक करा की आम्ही घोषणा दिलेल्या नाहीत. आम्ही फक्त एवढंच म्हणत होतो की आम्हाला चर्चा पाहिजे. अमोल दादा आणि मी एवढीच मागणी करत होतो की हाऊसमध्ये ऑर्डरमध्ये आणा एक. दुसरं, जो हल्ला झाला आहे, कन्व्हिनियंटली काय झालंय, सगळे हल्ला झाल्यावर कोणीच आम्हाला प्रश्न विचारत नाहीये. म्हणजे पुण्याचा पुण्याला खासदार आता नाही आहेत, पण शी आपल्या जिल्ह्याचे दोन खासदार ज्या दिवशी हल्ला झाला त्या दिवशी हाऊसमध्ये होते, त्याचा कोणी का मला प्रश्न विचारत नाही की हल्ला झाला आहे तुम्ही विसरलाय सगळे. अहो पाचशे खासदारांचा झालंच होतं त्या दिवशी कार्यक्रम. जर त्या माणसाकडे बॉम्ब असता, जर त्याच्या माणसाकडे जो गॅस होता तो दुसरा कुठला तरी असता, किंवा तो एक सेल्फ डिटोनेटिंग माणूस असता आणि बॉम्ब ब्लास्ट झाला असता, काय झालं असतं लोकसभेमध्ये त्या दिवशी? हे सगळेच विसरलेत. सगळ्यात महत्त्वाची बिल्डिंग जिथे या देशाचे व्हाईस प्रेसिडेंट असतात, उपराष्ट्रपती असतात, प्रधानमंत्री असतात, स्पीकर असतात, अतिशय महत्त्वाची वास्तू आहे ती. आम्ही काय फक्त खासदारांबद्दल बोलत नाही, तिथे खूप मोठा स्टाफ असतो, तिथे पोलीस यंत्रणा एवढी मोठी असते. एवढ्या महत्त्वाच्या वास्तूमध्ये जिथे प्रधानमंत्री रोज येतात, उपराष्ट्रपती रोज येतात, स्पीकर रोज असतात, अशा ठिकाणी जर हल्ला होत असेल, एखादा माणूस उडी मारून त्या लोकसभेमध्ये जिथे प्रधानमंत्री बसतात तिथे उडी मारून गॅस करू सोडू शकतो असा, तर या देशाची सेफ्टी आणि सिक्युरिटी जबाबदारी कोण घेणार? काय अकाउंटेबिलिटी नको? आज लोकसभेत झाले, उद्या रस्त्यावर होईल हे सगळं. काल झालेलंच आहे जम्मू काश्मीरमध्ये. काल पाच लोक ज्या पद्धतीने गेलेले, आणि मी तुमच्या सगळ्या चॅनलवर बघितलेलं आहे की एका माणसाचं मला असं वाटतं की त्यांचं डोकंच बाजूला केलेलं आहे. एवढी अतिशय क्रूर हत्या आपल्या लोकांची झालेली आहे. म्हणजे जे आपले लोक आहेत ज्यांच्यामुळे आपण इथे राहतो, जे सैन्य आपलं आहे ते शहीद झालेले आहेत. मग सैन्य शहीद तिथे होतोय, पार्लमेंटमध्ये अटॅक होतोय, याचा अर्थ काय? आणि मग आमचं निलंबन का की आम्ही चर महागाई, कांद्याला भाव मागितला, आम्ही पार्लमेंटच्या अटॅकवर चर्चा मागितली, ही आमची चूक. ही लोकशाही नाही, आणीबाणी झाली आहे देशामध्ये.
नाही, पण हे सगळे मुद्दे मांडत असताना हे सगळे मुद्दे मांडत
पण तरी सुद्धा दादा समर्थन करतायत त्यांचं.
आता ही सगळी माहिती दादांना कदाचित नसेल काय काय झालंय.
असताना
तो हल्ला झाला त्या दिवशी सुनील तटकरे होते का नाही मला आठवत नाही, त्या दिवशी ते होते का नाही, पण अमोलदादा होते मला वाटतं, फैजल होता, मी तर होतेच. आणि आमच्या समोरच तो हल्ला झाला ना, तो आम्ही सगळ्यांनी तिथे जो हल्ला पाहिला आणि मी तुम्हाला सांगते की त्या दिवशी म्हणजे मला अभिमान वाटतो एका गोष्टीचा, पक्ष राजकारण सगळं बाजूला ठेवून सगळे खासदार एक झाले. काही तो मुलगा ते दोन्ही मुलं करू शकत असतील, पण एकामेकाला वाचवण्यासाठी सगळे खासदार आणि जो इनर जे मार्शल्स वगैरे म्हणतात, जो आतला स्टाफ असतो, एकही पोलीस नव्हता तिथे. सगळा जो इंटरनल स्टाफ आणि खासदारांनी मिळून थोपवला त्या दिवशीचा प्रॉब्लेम. आणि त्याच्यात ना आणि प्रत्येक खासदार, एक खासदार सोडून कोणीही तिथून पळून गेला नाही, सगळे एकामेकाची मदत करत होते.
काही जरांगेंनी काल पुन्हा नवीन डेडलाईन दिलेली आहे.
काही जर
म्हणजे हे कुठेतरी मॅच फिक्सिंग वाटते का? म्हणजे हाईप तयार केली गेली चोवीसला चोवीसला डायरेक्ट वीसला, म्हणजे सरकार आणि जरांगेचं काही ऑटोमॅटिक काय
ताई ताई त्याला जोडून असा प्रश्न आहे की राम मंदिराचं लोकार्पण पण त्याच दिवशी होतंय आणि तेव्हाच भाजप असं म्हणतंय की संपूर्ण देशात दिवाळी साजरी करा आणि तेव्हाच मनोज जरांगे हे मुंबईत आमरण उपोषणाला जात आहेत.
नाही नाही, एक वीस आहे आणि दुसरा बावीस आहे, दोन दिवसाचं अंतर आहे.
चो बावीस आणि चोवीस, पण
नाही नाही नाही
सुरुवात
एन्व्हायरमेंट तेच क्रिएट होतंय का?
नाही नाही जरांगे पाटलांनी वीस तारीख दिलेली आहे आणि राम मंदिराची बावीस तारीख आहे.
बावीस, पण एन्व्हायरमेंट असं क्रिएट होतंय का?
सुरुवात वीस पासूनच होते त्याच्या त्या, त्या आंदोलनाची.
म्हणजे मला असं वाटतं कदाचित काल सरकारने काही त्यांच्याशी चर्चा केली असेल, मला माहिती नाही. माझं त्यांच्याशी काही म्हणजे मी तुमच्या टी व्हीवर किंवा जे वर्तमानपत्रात वाचलं ते तेच मला माहिती आहे, मला कडे काही वेगळी माहिती नाही आहे याची.
क्युरेटिव्ह पिटिशन जी आहे ती आता मान्य केलेली आहे. चोवीस जानेवारीला त्यावरती सुनावणी होतीये. आता भाजपकडून अशी टीका होते की महाविकास आघाडीच्या काळातच हे खरं तर आरक्षण गेलेलं होतं, पण आता क्युरेटिव्ह पिटिशन मान्य झाल्यामुळे नक्कीच मराठा समाजाला आरक्षण मिळेल असा एक विश्वास आहे आणि त्यामुळेच मनोज जरांगे यांनी जो त्यांचा उद्याचा अल्टिमेटम होता तो पुढे ढकललेला आहे.
क्युरेटिव्ह पिटिशन वकील तेच होते, ते जेव्हा होते तेच आणि आत्ता आहेत ते तेच वकील आहेत ना, वकील कुठे बदलले?
क्युरेटिव्ह पिटिशन दुरुस्त करायचं काम हे गोखले इन्स्टिट्यूटला देण्यात आलेलं आहे. मात्र गोखले इन्स्टिट्यूटचा हाच अहवाल जो गायकवाड अहवाल गायकवाड समितीला सा- सादर करण्यात आला होता, तो सर्वोच्च न्यायालयामध्ये फेटाळण्यात आला होता. पुन्हा एकदा त्यांच्याकडेच अ, दुरुस्ती करायला देणं कितपत योग्य आहे?
एकतर गोखले इन्स्टिट्यूट ही अतिशय उत्तम इन्स्टिट्यूट आहे, पण त्यांचा इन्फ्रास्ट्रक्चर आणि तेवढा वेळ आहे का सगळं करण्यासाठी? त्याच्यामुळे गोखले इन्स्टिट्यूट ही अतिशय उत्तम या देशातली इन्स्टिट्यूट आहे, पण मला एकच काळजी वाटते की जो वेळ दिलेला आहे त्यांना तेवढ्या वेळात एवढं मोठं काम करणं शक्य आहे का नाही हे आपल्याला गोखले इन्स्टिट्यूटला कॉन्टॅक्ट करूनच विचारावं लागेल.
ताई, मराठा आरक्षणाचा प्रश्न मग अधूर राहिला.
काही
म्हणजे हे चाललंय काय? म्हणजे जरांगे एकीकडे पुन्हा हाईप तयार करतात, पुन्हा वीस, म्हणजे कुठेतरी फिक्सिंग वाटते ते.
मला असं वाटतं आरक्षण मग धनगर, मराठा, लिंगायत आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचे जे काही मुद्दे आहेत त्याच्यात मी म्हणजे माझ्या वाचनात जे आलं, मी सेशन इथलं फॉलो करत नव्हते, पण जे काही टी व्ही किंवा वर्तमानपत्रात येत होतं त्याच्या अंदाजाने ह्याच्यावर सविस्तर चर्चा महाराष्ट्र सरकारने पाठवली आणि कुठलंही आरक्षण करण्यासाठी कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट आम्हाला दिल्लीत करावी लागेल. तर इथून जो प्र जोपर्यंत राज्यातून प्रस्ताव येत नाही तोपर्यंत दिल्लीत आम्ही तो कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट करू शकत नाही. त्याच्यामुळे आम्ही वाट बघतोय की महाराष्ट्र सरकार काय निर्णय घेतं त्याप्रमाणे पुढे जाऊ. आमची तर मराठा, धनगर, लिंगायत आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सातत्याने आम्ही पार्लमेंटमध्ये ऑन रेकॉर्ड बोलतोय आणि हे नवीन नाही, गेले दहा वर्ष मीच स्वतः बोलते आणि सगळ्यात जास्त या आरक्षणावर कोण खासदार बोललं असेल रेकॉर्ड काढून बघा, सगळ्यात जास्त मीच बोलते.
ताई, आता अ,
काल क्युरेटिव्ह पिटिशन स्वीकारल्यानंतर चंद्रकांत पाटलांनी पुन्हा मविआवरती सं निशाणा साधला की बोलले मविआच्या काळात हे झालं नाही म्हणून त्यावेळेस स्वीकारले नाही, आता आम्ही चांगलं काम केलं म्हणून ते झालं, मविआला मराठा आरक्षण द्यायचंच नाही.
महाविकास आघाडीतले अर्धेच लोक आता चंद्रकांत पाटलांबरोबर सरकारमध्ये, त्यांनी आपापसात कॅबिनेटमध्ये चर्चा करावी, पण त्या कॅबिनेटमध्ये इतकी गँगवॉर चालू असते की सगळ्यांना चॅनलमध्येच बोलावं लागतं, कारण का पार्लमेंट त्यांच्या कॅबिनेटमध्ये कोणी कोणाची बोलतच नाही असं दिसतंय तुमच्या चॅनलवरनं.
ताई, कुस्ती महासंघ जो आहे तो बरखास्त करण्यात आलाय.
ताई, अ, तुम्ही आता अ, राम मंदिर राम मंदिराचा
ब्रिजभूषण सिंग हा.
बृजभूषणला थेट धक्का दिला. जो संजय सिंग त्यांच्या जवळचा आहे त्याला सस्पेंड केलं केंद्रात.
तर मला असं वाटतं गेल्या दोन तीन दिवसामध्ये जी परिस्थिती आपण सगळ्यांनी तुमच्याच चॅनलवर मी पाहिली, ज्या पद्धतीने पद्मा अवॉर्ड्सवाले लोक माननीय प्रधानमंत्र्यांच्या घरापर्यंत जात होते, त्यांना विनंती करत होते, त्यामुळे त्या प्रोसेसचा तो भाग असेल. मला वाटतं पुढच्या तीन चार दिवसात आपल्याला नक्की कळेल काय झालंय.
ताई, तुम्ही आता राम मंदिराचा मुद्दा उपस्थित केलेला आहे.
ताई, रोहित पवारांची संघर्ष यात्रा.
राम मंदिराचं उद्घाटन आहे ते बावीस तारखेला आहे. तुम्हाला त्या संदर्भातलं निमंत्रण आलेलं आहे का आणि तुम्ही जाणार आहात का?
आम्हाला निमंत्रण नाही आलेलं.
ताई,
तुम्ही जाणार आहात का?
नाही ना, अरे निमंत्रण नाही ना आलेलं.
रोहित पवारांची संघर्ष यात्रा झाल्यानंतर त्यांचं फेसबुक अकाउंट असेल किंवा सोशल मीडियाचे अकाउंट जे आहेत ते हॅक करायला सुरुवात झाली. एक अशा पद्धतीने त्यांना ट्रोल केलं जातंय किंवा त्यांचे अकाउंट हॅक केले जातात, हे काय सुरू आहे?
नवीन जो क्रिमिनल कायदा आणला त्याच्यात हे जर जास्ती लक्ष घातलं असतं तर जास्त योग्य झालं असतं, कारण का नवीन जो कायदा आणलाय त्याच्यामध्ये एक खूप मोठी संधी होती, कारण का तंत्रज्ञान बदलत चाललंय, अनेक असे जे गुन्हे आहेत जे टेक्नॉलॉजी ड्रिव्हन आहेत ते वाढणारच आहेत आता, त्याच्यावर जास्त जर भर दिला असता तर आत्ता एवढं मोठं जे क्रिमिनलचं बिल आलंय त्याच्यात या देशातल्या फक्त रोहित पवार नाही प्रत्येक नागरिकाला न्याय मिळाला असता, पण ही खूप मोठी संधी केंद्र सरकारने गमावली आहे.
काही कळव्यामध्ये जे ऑगस्ट महिन्यात सगळं मृत्यू तांडव झालं त्यात रुग्णालयाच्या अधीक्षकावर कारवाई व्हावी अशी विरोधकांची मागणी होती, आजही आहे. पण दोन छोटे डॉक्टर त्यात निलंबित करण्यात आले, आणखी काही डॉक्टरांना निलंबित केलं जाऊ शकतं, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. काय प्रतिक्रिया आहे?
राज्यामध्ये तुम्ही बघताय काय तिथे जी घटना झाली त्याच्यात जे सॉफ्ट टार्गेट असतात, म्हणजे पुण्याचं बघा एवढं मोठं ड्रग रॅकेट पुण्यात झालं, एवढ्या मोठ्या हॉस्पिटलची केवढी बदनामी संपूर्ण राज्यात नाही देशात झाली, एवढा मोठा ड्रग माफियाबद्दल राज्याचे गृहमंत्री म्हणले की मी ते सगळं एक्सपोज करणार आहे आणि नावं देणार आहे. मी स्वतः तुमच्याशीच पुण्यात बोलताना म्हणले होते की या राज्याचे गृहमंत्री जर ड्रग माफियाचं कंबरडं मोडण्याचं काम करत असतील तर सगळं राजकारण बाजूला ठेवून आम्ही गृहमंत्र्यांच्या मागे पूर्ण ताकदीने उभं राहू. इथल्या इन्क्वायरीचं काय झालं पुण्यामध्ये, पुढे काय झालं त्या ड्रग्सचं, काहीच नाही झालं, आरोप प्रत्यारोप झाले, रात गई बात गई, सगळे विसरून गेले. मी नाही विसरलेले, कारण का ड्रग्ज हा एक खूप वाईट गोष्ट आहे आणि गृहमंत्र्यांनी एवढा मोठा जर पुण्यामध्ये झाला असेल विषय तर तो अर्धवट टाकून चालणार नाही.
ताई, काल अजितदादांनी पुन्हा एकदा बारामती लोकसभेसंदर्भातलं वक्तव्य केलेलं आहे की आम्ही योग्य उमेदवार बारामतीमध्ये देणार आहोत.
माझ्यासाठी ही लोकशाही आहे. दडपशाही दिल्लीत चालते आणि ते आज दिल्लीत तर आणीबाणी चाललीच आहे, ज्या पद्धतीने आम्हाला पार्लमेंटमधून काढण्यात आलं किंवा सगळं वन वे चालतं. आता तुम्ही बघताय चार बिलं जी पास केली त्याच्यामध्ये क्रिमिनल लॉ बिल असेल त्याचा आम्ही खरडाडून विरोध केला असता जर आम्ही हाऊसमध्ये असतो तर. त्याच्यानंतर इलेक्शन कमिशनचं जे बिल आलं त्याच्यात चीफ जस्टिस ऑफ इंडियालाच त्याच्यातून काढले, म्हणजे भारत सरकारच ठरवणार इलेक्शन कमिशनचा अध्यक्ष कोण होणार. त्याच्यानंतर प्रेस वर जो घात परवाच्या बिलमुळे झालेला आहे तो एक महत्त्वाचा प्रश्न. आणि त्याच्यानंतर फोन टॅपिंग, म्हणजे आत्ता तुमचे पेगॅसिस ऑफिशियलच करून टाकले केंद्र सरकारने, टेलिकॉमचं जे बिल आलं त्याच्यामुळे तुमच्या सगळ्यांचे फो फोन कदाचित ऑलरेडी टॅपवर होतं, आमचे तर आधीपासून आहेतच, आता welcome to the club. त्याच्यामुळे तुमचाही आता आमच्याबरोबर गिनती झाली असेल आत्तापर्यंत. पण ह्या सगळ्यामध्ये ही चारी बिलं जी होती त्याला विरोधी पक्षातून लोकशाही मार्गाने त्यांना माहिती होता विरोध होणार म्हणून त्यांनी काढलं. त्याच्यामुळे आणीबाणीचीच परिस्थिती झाली आहे, फक्त अघोषित ऑफिशियल नाही आहे. त्यामुळे ह्या सगळ्या ज्या गोष्टी होत आहेत, आमचा विरोध आज मला विचाराल तर आमची जबाबदारी वाढली आहे. ह्या देशामध्ये जर लोकशाही वाचवायची असेल तर आम्हाला पूर्ण ताकदीने लढायला लागेल आणि आम्ही लोकशाहीच्याच मार्गाने इलेक्शन लढणारे लोक आहोत. त्याच्यामुळे विरोधक तर कोणीतरी असणार आणि असलाच पाहिजे ना, असं थोडी दडपशाहीनी थोडी असतं.
काही निव
पण घरातलाच विरोधक उभा केला ना ताई.
त्याच्या घरात ही आयडिओलॉजिकल विषय आहे. माझा आईसला पूर्ण विरोध आहे. आईस म्हणजे इन्कम टॅक्स, सीबीआय, ईडी याचा गैरवापर करतात. संजय राऊत काय म्हणतात, राऊत साहेब म्हणतात की इन्कम टॅक्स, सीबीआय, ईडी बाजूला ठेवा आणि इलेक्शन घ्या. नाही होत तसं. आता एक दीडशे खासदार भारताच्या इतिहासात असं झालेलं नाही. काय केलं होतं आम्ही? आम्ही तर काय म्हणत होतो, शेतकऱ्यांवर आणि जो हल्ला झाला त्याच्यावर चर्चा घ्या, पण केंद्र सरकारला चर्चा करायचीच नव्हती. आता पुंचमध्ये जी गोष्ट झाली आहे, तुम्ही विचार करा, पाच मुलं शहीद झाली आहेत आणि हा अटॅक करताना मग एवढं सगळं जम्मू काश्मीरमध्ये चांगलं चाललंय, मणिपूरमध्ये काय चाललंय, याचं उत्तर कोण देणार? जम्मू काश्मीर आणि मणिपूर हे अतिशय सेन्सिटिव्ह विषय आहेत आणि त्याचे रेपरकशन्स फक्त तिथल्या सीमेत नाही आहेत, त्याचे कुठे ना कुठे कुठे ना कुठे आज नाही उद्या त्याच्या आपल्याला अडचण येणार आहे. हे तुम्ही माझं भाषण प्लीज रेकॉर्ड करून ठेवा. ही अस्वस्थता कुठेतरी दिसते.
ताई, नाशिकमध्ये जी सलीम कुत्ताची पार्टी झाली, या सगळ्या पार्टीमध्ये आता भाजपच्या एका पदाधिकाऱ्याची चौकशी होते आणि संजय राऊतांनी असं म्हटलंय की हे सगळं जे पुढे येत आहे यात भाजपचे पदाधिकारी, त्यांच्या नेत्यांची नावं समोर येताना संशयाची सुई आता दुसरीकडे वळताना पाहायला मिळेल.
ताई, चंद्रशेखर चंद्रशेखर बावनकुळे.
सलीम कुत्ता ज्यावेळेस बाहेर आले पेरोलवर त्यावेळेस दोन हजार सोळाला गृहमंत्री हे देवेंद्र फडणवीसच होते आणि त्यांच्याच सहीनी तो सलीम कुत्ता आहे तो बाहेर आला, असा देखील आरोप त्यांनी केलेला आहे.
बाहेर आला होता.
बघा, गृहमंत्री म्हणून आधी पण जेव्हा देवेंद्रजी होते तेव्हा नागपूरला मी नाही मीडिया म्हणायचा की it is the crime capital of Maharashtra. माझा डायलॉग नाही, हा मीडियामधला आहे.
क्राईम कॅपिटल हे नागपूर झालेलं. आत्ताही नागपूरची बदनामी आम्ही करत नाही, नागपूरबद्दल आम्हाला इतका प्रेम आणि आदरच आहे आणि अतिशय सुसंस्कृत लोक नागपूरला राहतात. किती लोक तिथे झालेत, केवढी मोठी लीडरशिप महाराष्ट्राला नागपूरनी दिलेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर तुम्ही बघता की नागपूरमध्ये क्राईम, देवेंद्रजी गृहमंत्री झाले की क्राईम कसा वाढतो नागपूरचा, काय कनेक्शन आहे? आणि तुम्हीच आता म्हणताय बेल मिळाली किंवा नागपूरमध्ये आत्ता पुण्याचंच बघा ना, ड्रग्ज माफियाचा मी पर्दाफाश करीन, काय झालं? एक महिना झाला, काय झालं? काही नाही झालं. गृहमंत्र्यांनी काय केलं नाही. अहो, जालन्याचा लाठीचार्ज कोणी केला त्या महिलांवर आणि मुलांवर? याच गृहमंत्र्यांनी न केला. मग आरक्षणाला एखादा व्यक्ती जर उपोषणाला बसतो, जालन्यामध्ये जी घटना घडली ही पूर्णपणे गृह मंत्रालयाचं फेलियर आहे आणि त्याला जबाबदार देवेंद्र फडणवीस आहे.
ताई, चंद्रशेखर बावनकुळे असं म्हणतायत की जे जे लोक भाजपमध्ये आले त्या सर्वांच्या गळ्यात आम्ही भाजपचा दुपट्टा जो आहे तो टाकलेला आहे आणि पुढच्या काळातही आम्ही तोच दुपट्टा सर्वांच्या गळ्यात आम्ही टाकणार आहोत.
ताई, संजय राऊत संजय ताई संजय
म्हणजे हे सगळे जे आहेत आता म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी असेल किंवा सेना असेल, हे सगळे त्या कमळावरतीच लढणार असं त्यांचा संकेत होते.
कमळावरच लढणार थोडक्यात लोकसभा असे.
ते मला काय माहिती नाही त्यांच्यामध्ये काय चाललंय, पण एक मला फक्त वाईट एवढंच वाटतं की ज्या लोकांनी, ज्या भारतीय जनता पक्ष ओरिजिनल, आता ती भ्रष्ट जुमला पार्टी झाली आहे, आधी ती भारतीय जनता पक्ष होता, तेव्हा ज्यांनी कष्ट केले, लाठ्या खाल्ल्या, आंदोलनं केली, ज्यांनी त्याग केला, ज्यांनी सतरंजा उचलल्या, ज्यांनी पक्षाचा झेंडा संघर्ष केला, ते सगळे कार्यकर्ते भारतीय जनता पक्षाचे कुठे आहेत? म्हणजे ज्यांनी कष्ट केले ते आज कुठेच दिसत नाही आणि पंक्तीला आज कोण बसलेत हे पूर्ण देश बघतोय सगळीकडे आणि आपल्या राज्यात तर तुम्ही बघताच आहे काय परिस्थिती.
ताई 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 संजय राऊत म्हणतात एक ताई
नाही नाही, एक मराठी पूर्ण उद्या.
शेवट संजय राऊत म्हणतात की लोकसभेच्या आम्ही तेवीस जागा लढवणार आहोत. जर ठाकरे गट तेवीस जागा लढवणार, हे आत्ता जस्ट
ते एक महिन्यापूर्वी, एक मिनिट, ते एक महिन्यापूर्वी तसं बोलले होते.
काल परवा
बोलले, आत्ता दोन दिवसापूर्वी बोलले, जर ते तेवीस जागा लढवणार आहे तर तुम्ही किती जागा लढ
नाही नाही, एनिवे तुम्ही त्याची चिंता करू नका, तुम आम खाओ पेड मत गिनो.
पण मग काय वरिष्ठ पातळीवरती चर्चा झाली की
ठीक आहे ना, राऊत साहेब ते बोललेत आमची अंतर्गत दिल्लीमध्ये सोनियाजी, राहुलजी, उद्धवजी, पवार साहेब, संजय राऊतजी या सगळ्यांची सविस्तर चर्चा झाली. एक पंधरा दिवसात तुम्हाला सगळा फॉर्म्युला कळेल.
मग काय
ताई
इंडिया आघाडीमध्ये देखील
सूत्र काय ठरलं काही?
तुमच्या एडिटोरियलचं आतलं तुम्ही सांगणार का मला? तसं आमचं कसं सांग,
ताई काल बीडमध्ये जी सभा झाली मनोज जरांगे यांची, त्यावेळेस पूर्ण शाळा बीडमधल्या बंद ठेवण्यात आलेला होता. याला छगन भुजबळ यांनी आक्षेप घेतलेला आहे आणि राज्यामध्ये झुंडशाही सुरू आहे आणि सरकार त्याला पाठिंबा देते अशा प्रकारचं विधान काल छगन भुजबळ यांनी केलेलं आहे.
हेच तर मी तुम्हाला सांगतेय. शिक्का मोर्तब करताय तुम्ही संजय राऊतांच्या स्टेटमेंटवर. हे गँगवॉर चाललाय या कॅबिनेटमध्ये. संजय राऊत साहेब म्हणतायत ते अगदी बरं झालं. Data speaks for itself. आम्ही कधी खोटे आरोप करत नाही, डेटा ड्रिव्हन. जर या राज्यातल्या सगळ्यात ज्येष्ठ कॅबिनेट मंत्र्याला हे बाहेर बोलावं लागत असेल, याचा अर्थ आदरणीय माननीय भुजबळ साहेबांचा कॅबिनेटमध्ये कोणी ऐकतच नाही.
त्यांचा मान सन्मान कॅबिनेटमध्ये होत नाही. हे तुमच्या सगळ्याच स्टेटमेंटमधून येतं ना बाहेर. आणि हे पहिल्यांदा नाही झालेलं, अनेक वेळा आधी झालेलं आहे. हे दुर्दैव आहे की ज्या गोष्टी कॅबिनेटमध्ये चर्चेला झाल्या पाहिजेत त्या दुर्दैवाने अतिशय दुःख वाटतं मला की महाराष्ट्राच्या ज्येष्ठ मंत्र्यांना टी व्ही आणि मीडियावर बोलावं लागतंय. याचा अर्थ कॅबिनेटमध्ये चाललंय काय? गँग वॉर, जे संजय राऊत साहेब म्हणतायत ते पुन्हा एकदा खरं झालं की यांना प्रशासन करायचंच नाही आहे. ICE, income tax, C B I, E D, सगळ्या पक्ष फोडायचे, घरं फोडायची, सगळ्यांना भीती दाखवायची आणि मनमानी करायची. सर्वसामान्य माणूस त्याच्यात भरडला गेला तरी चालेल, हे सत्तेत राहिले पाहिजे.
ताई, काल अजित पवार काल
नाही, घर फोडणं इतपत ठीक आहे, पण अजित पवार थेट दावा करतात की राष्ट्रवादी माझीच आहे, दुसरी कोणाचीच नाही.
पण ते आता इलेक्शन कमिशनमध्ये केस चालली आहे, सुप्रीम कोर्टात केस चालली आहे, बघूया ना.
नाही काल त्यांना जेव्हा प्रश्न विचारला की अ, अजित पवार गटाकडनं कोण असेल, तर ते म्हणले की अजित पवार गट नाही म्हणायचं, राष्ट्रवादी. म्हणलं आम्ही देखील पुढे प्रश्न विचारला की अजून अ, ठरली नाही, तर ते म्हणले की मी म्हणतोय ना तर मी आजच खरं राष्ट्रवादीतच.
अहो, ही लोकशाही आहे हो. लोकशाहीत प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे का नाही? दिल्लीमध्ये दडपशाही, दिल्लीवाल्यांना दडपशाही पाहिजे, आम्ही लोकशाहीवाले आहेत, प्रत्येकाला अधिकार आहे बोलायचा हो.
ताई, काल बारामती
काही विरोधी पक्ष एकीकडे अदानींवर टीका करत असताना काल शरद पवारांनी मात्र अदानींचे आभार मानले, त्यांचा आभार मानावं लागेल असं ते म्हणाले. तर यावरून चर्चा होती की पवार दोन भूमिका घेत आहेत का असं म्हटलं जातं.
कधी पवार दोन भूमिका घेतली?
काल काल बोललेत मॅडम, काल
दोन भूमिका, दुसरी कुठली भूमिका घेतली?
नाही, पण या सगळ्याचा महाविकास आघाडीवरती महाविकास आघाडीवरती परिणाम
नहीं नहीं अ, ताई ये ऐसा है
त्यांचं कौतुक करतायत.
नाही होणार का?
काही होणार नाही. अहो, ही लोकशाही आहे. आमच्याकडे दडपशाही नाही. म्हणलं की उठ म्हणलं की उठ आणि बस म्हणलं की बस, गलत भी अच्छा, अच्छा भी अच्छा.
नहीं ताई
आमच्याकडे असं नाही. ही लोकशाही आहे. तुमच्या घरामध्ये मला सांगा, कधी मतभेद होत नाहीत का? सगळे सगळ्याला हो म्हणतात का? नाही की नाही? मोकळा श्वास घेऊन लोकशाहीत लोकांना बोलायचा अधिकार आहे की नाही? इंडिया आणि महाविकास आघाडी हा लोकशाहीनी चाललेला प्रश्न. आमच्याकडे चर्चा होते, आमच्याकडे काय भीती नाही दाखवली जात की तू कर्तृत्वान असला तरी मला आवडत नाही, आउट.
नहीं, ताई लेकिन
आमच्याकडे तसं नाही, आमची लोकशाही आहे. आणि माझ्या मते लोकशाहीमध्ये मतभेद म्हणजे काय, मनभेद नाही.
एक थांब थांब ताई.
लोकशाहीत मतभेद असलेच पाहिजेत, पण म्हणून मत मनभेद नसतात. ती दडपशाही नाही, दडपशाही तिकडे, आमच्याकडे नाही.
तो ताई, लेकिन आपके विरोधी ये कह रहे हैं कि एम वी ए हो या इंडिया ब्लॉक हो, ये अ, अडानी जी को लेकर इतने क्रिटिकल हैं, लेकिन पवार साहब उनसे ही मदद लेते हैं। तो ये सवाल विरोधी आपके ऊपर उठा रहे हैं, उसको लेकर क्या करेंगे?
विरोधी को पूछो तुम्हारे क्या राय है,
हम्म
और विरोधी पक्ष को ऑब्सेशन है मिस्टर पवार, उनको मिस्टर पवार से आगे कुछ दिखता ही नहीं. अच्छी बात है, थोड़ा उनको भी हेडलाइन, जब तक पवार साहब का नाम नहीं लेते हेडलाइन नहीं होती, तो अच्छी बात है, करने दो ना थोड़ा, उनको भी कुछ बोलने का हक है. ये दडपशाही है, बोलने का अधिकार है उनको. ऐसा थोड़ी है यार कि आप एक पूछो वो भी पूछो. और हर देखो जवाब हम किसको दे सकते हैं, जो हमारे स्टेक होल्डर्स हैं, और हर व्यक्ति ने कहा तो ठीक है ना, उसकी राय हो सकती है यार, क्या दिक्कत है आपको, क्या किसी को भी होनी चाहिए.
हम्म
ताई, काल बारामतीमध्ये युगेंद्र पवार यांनी एक कार्यक्रम आयोजित केलेला होता. स्वतः पवार साहेब त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. यानंतर पुन्हा एकदा चर्चा अशा सुरू झाल्या की पवार कुटुंबियातील आणखीन एक व्यक्ती राजकारणामध्ये येणार आणि तसंच युगेंद्र पवार हे कोरेगाव मतदारसंघातून सुद्धा आगामी काळामध्ये तुमच्या पक्षातून निवडणूक लढवतील अशा सुद्धा चर्चा सुरू आहेत माध्यमात.
आमच्या फॅमिलीची एवढी माहिती तुम्हाला बाहेर असते, मला आनंद वाटतो हे ऐकून. एकतर दुसरी गोष्ट, युगेंद्र पवार दरवर्षी हे करतात, तुम्ही आत्ता नोटीस केलं, ते दरवर्षीच हे कार्यक्रम घेतात, त्याच्यात नवीन काय?
अ, ताई, अ, दादा म्हणतात की खरगे आणि मोदींमध्ये खूप मोठा फरक आहे. आता खरगेंची जी काही ज्या पद्धतीने चर्चा आहे की अ, इंडिया आघाडीच्या संदर्भात एक चेहरा म्हणून ते पुढे येतील, मात्र मोदींची टक्कर देऊ शकत नाही अशा पद्धतीचं.
पंतप्रधान.
ही लोकशाही आहे, प्रत्येकाला मताचा अधिकार आहे हो. प्रत्येकाने आता तुम्ही मतं पण मांडायची नाही लोकांनी, तुम्ही फार दिल्लीचा इन्फ्लुएन्स व्हायला लागला तुमच्यावर.
ओके ताई,
झालं?
ताई, नवीन वर्ष येत आहे.
I will do in English after
अरे वेळ आहे ना अजून, मी इथेच आहे तीस तारखेपर्यंत. तीस तारखेला नवीन वर्षाच्या शुभेच्छा देते, आज क्रिसमसच्या देते.
ताई, आज मुंबईमध्ये जे वांद्रेमध्ये सभा होते, संविधान सभा, यामध्ये पवार साहेब सुद्धा जाणार होते. प्रकाश आंबेडकर आणि पवार साहेब एका स्टेजवर येणार, तशा प्रकारची माहिती समोर आलेली होती, पोस्टर्स लावण्यात आलेले आहेत.
नाही, आम्ही कोणीच जाणार नव्हतो आज. नाही नाही, आमचे इथेच आहेत कार्यक्रम आज, आधीच ठरलेले आहेत.
हाँ, ताई, मैं इंग्लिश अलग से
हो गया खतम, चला, thank you, Merry Christmas.
हा, thank you.
Same.